मित्रांनो, मी आज आपल्या समोर एक व्यक्तिमत्व सादर करीत आहे. त्यांचं नाव आहे श्री रेवण सिद्ध आप्पा लामतुरे, राहणार मुक्काम पोस्ट तेर, म्हणजे पद्मसिंह पाटलांचं गाव. बरोबर आहे लामतुरे साहेब?
बरोबर आहे.
आणि लामतुरे साहेबांचा घराण्याचा तेरचा फार मोठा जिव्हाळ्याचा संबंध आहे. याचे बरेचसे काही पुरावे माझ्याकडे आहेत. तर आम्हाला आता क्रीडा संकुलवर आमचे रेवणप्पा भेटले. लामतुरे साहेब, आपल्या पाहिल्याबरोबर मी आपल्याला नमस्कार केला, मला काय झाले लामतुरे साहेब, तर इतके मनखुला दिलखुलास रेवणप्पा बोलत होते. रेवणप्पा, काय वाटतं बरं तुम्हाला आमच्या भोंग्याच्या बाबतीत?
औसेकरजी, अगोदर तर तुम्हाला सविनय नमस्कार. तुमच्या भोंग्याच्या आम्ही प्रेमात आहोत. मी माझ्या मुलाकडे पाच महिन्यासाठी गेलो होतो. लोकसभा निवडणुकीचा तीन चतुर्थांश प्रचार संपेपर्यंत मी मुलाकडेच होतो आणि मी तिथं राहून तुमचा भोंगा ऐकत होतो.
हां हां
अतिशय तुमचं समर्पक विश्लेषण. मी जरी एका पक्षात, हा, मी माझ्या मुलाकडे पाच महिन्यासाठी अमेरिका,
तुम्ही अमेरिकेत होता सर? कोणत्या कोणत्या शहरात अमेरिकेत?
लॉस एंजल्सच्या जवळ आर्वाईन नावाचं एक शहर आहे, तिथं माझा मुलगा राहतो आणि सुनबाई राहते, नातू राहतो.
हां हां काय करतो मुलगा सर आपला?
मुलगा आणि सुनबाई सॉफ्टवेअरमध्ये आहेत आणि नातू अगदी तीन वर्षाचा आहे माझा.
हां बरं, तिथं तुम्ही आमचा भोंगा ऐकत होता?
तिथं तुम्ही आम्ही तुमचा सकाळ संध्याकाळ भोंगा ऐकत होतो. म्हणजे तुमचे जेवढे भोंग्याचे व्हिडिओ आहेत तेवढे भोंग्याचे व्हिडिओ मी ऐकत होतो.
हां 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 सर, हां
अर्थात मला देशमुख कुटुंबाबद्दलही आदर आहे आणि शिवराज पाटील साहेबांच्या कुटुंबाबद्दल तर प्रश्नच नाही.
हां हो सर, प्रश्नच नाही. हां,
ते राजकारणातले साधू संत आहेत, त्यामुळे त्यांच्या आम्ही विशेष प्रेमात आहोत, त्याच्यात काही दुमत नाही आहे.
संत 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 संत. हां, हो सर, हो सर, हो सर.
परंतु विलासराव देशमुखांच्या वरती सुद्धा आम्ही काही कमी प्रेम केलेलं नाही आहे.
हां
दिलीपरावजी, विलासरावजी, अमितरावजी, धीरजजी ह्या सगळ्यांच्याही वरती आम्ही प्रेम केलेलं आहे.
हां हा सर,
आणि त्या अनुषंगाने एक निपक्षपणे निष्पक्षपणे आम्ही तुमचे भोंगे ऐकत होतो.
हां हां
आणि मला स्वतःला आश्चर्य वाटत होतं की बाबा विलासरावजींच्या लातूरमध्ये औसेकरजी भोंग्यातनं सांगतायत की बाबा एवढी परिस्थिती बदलते.
हां हां हां
त्यामुळे मला आश्चर्य आणि थोडंसं अविश्वसनीय वाटत होतं.
हा हा हा.
परंतु ज्या वेळेला मी रिझल्ट पाहिले त्यावेळेला तुमचा अभ्यास, तुमच्या भोंग्यातलं विश्लेषणाची पद्धत आणि त्या विश्लेषणाची प्रचिती मला आली आणि त्या अनुषंगाने तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन केलं पाहिजे, तुमचं खूप खूप कौतुक केलं पाहिजे आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा हा. हा.
धन्यवाद.
लामतुरे साहेब, आम्हाला आनंद याचा असं वाटला की अमेरिकेत सुद्धा आमचं यूट्यूब पाहिलं जातं. हे आमच्या लातूरसारख्या ग्रामीण भागातल्या एका कलाकाराचं एक फार मोठं गुडविल आहे आणि तुम्ही आवर्जून पणे मला ही गोष्ट सांगितली आणि आमच्या मी आता हे माझ्या लाखो प्रेक्षकापर्यंत हे यूट्यूबच्या मार्फत पोहोचवणार आहे. तर रेवण सिद्धप्पा, असंच प्रेम तुम्ही रत्नाकर औसेकरांच्या कलेवर असू द्या. या पुढच्या कोणत्याही निवडणुका असो, तुम्ही खरं तर म्हणजे पद्मश्री पाटलांच्या अत्यंत जवळचे, विलासरावजींच्या जवळचे, शिवराज पाटलांचे तर म्हणजे एकदम जवळचे. तर त्यामुळं असंच तुम्ही पण आमच्यावर असंच प्रेम ठेवा. आमचा भोंगा आहे, तुम्हाला असंच आम्ही ऐकवायला प्रयत्न करू. धन्यवाद सर. नमस्कार सर.
नमस्कार.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.